तर चला घरच्या साहित्यापासून ढोकळा तुम्हाला सांगते मी, एक नंबर परफेक्ट होतं आहे. तर हे एक एक वाटी आपलं घरचंच बेसन आहे, ह्याच्यात टाकून घेते मी. एक वाटी जर बेसन असेल तर हे एवढा रवा घालायचा, मिनिमम एक अर्धी वाटी रवा घालायचाच पण. चला रवा आपला ही एक एक मोठ्या चमच्याने एक चमच्याभर साखर, आपले पोहे खायची चमचा. आणि हे हे तिखट तिखट थोडंसंच घ्यायचं, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही घेतलं तरी चालते, पण थोडी चव लागते म्हणून थोडंसं तिखट, हळद आणि हे मीठ चवीनुसार सगळं घालून घ्यायचं. आणि हे जे आहे ते हे एक दोन चमचे तेल आहे, हे पाहू शकतात. तर हे तेल पण घालून घ्यायचं. आणि हे जे आहे ते आपलं लिंबूसत्व, लिंबूसत्व जे आहे ते एक फुल एक चमचा, हे एवढ्या प्रमाणाला एक वाटी रवा, अर्धी वाटी एक एक वाटी बेसन, सॉरी अर्धी वाटी रवा, त्याला हे एक चमचाभर आपलं लिंबूसत्व एकदम असं बस होऊन जातं आहे. तरी आणि हे आहे आपला खायचा सोडा. तर हे खायचा सोडा मला आत्ताच नाही घालायचा, हे अगोदर सगळं फेटून व्यवस्थित घेतल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण, मी तर घरी कढई ठेवली त्याच्यामध्ये ह्या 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 या ताटामध्ये मला बनवायचं आहे. तर या ताटामध्ये नंतर हे बेस टाकायचं आहे फेटून घेतल्याच्या नंतर, तर त्या टाईमला हे आपला सोडा टाकायचा. हे चला, तर मी अगोदर हे कालवून घेते सगळं व्यवस्थित. तर हे पाहू शकता आपल्याला कितपत कालवायचं आहे, किती पाणी घालायचं आहे ते पण सांगते मी. पाणी असं लागल तसं घाला, एकदम डायरेक्ट असं पाणी घालू नका. अगोदर मध्ये ज्या गाठी होत्या छोट्या छोट्या त्या फोडून घ्यायच्या व्यवस्थित. हे पहा असं. आणि कारण ह्याला हातानंच कालवावं लागतंय, जर तुम्ही दुसऱ्या कशानं कालवलं तर गाठी होत्या त्याच्यात, त्याच्यामुळे ह्याला हातानंच कालवलं तर एकदम तुमचा एक नंबरमध्ये ढोकळा होतोय. मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बी सांगितलेलं आहे, स्पंजी होतंय, जाळी पडतीये, तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान होतंय. बाहेरचं काहीच आणायची ह्याला गरज नाही, सगळं आपल्या घरीच असते, पूर्णच घरच्या साहित्यापासून एक नंबरमध्ये आपला ढोकळा. हे पूर्ण असं व्यवस्थित हे सगळं अशा गाठी वगैरे काहीच ठेवायचं नाही, म्हणजे एकदम स्मूथ. आणि असं कालवल्याच्या नंतर आता तुम्ही जे तुमच्याकडे जर असेल रवी किंवा जर फेटायचं काय असेल तर त्यांना पण तुम्ही हे फेटू शकतात. तर हे पहा आपलं फेटून पूर्ण फेट फे असं व्यवस्थित मी फेटून घेतलं आहे. तर त्याच्यासाठी ह्याचं प्रमाण आहे हे. एक मिनटं, एक अर्धा चमचा सोडा तुम्हाला दिसत असेल ना. तर एक वाटी बेसन, अर्धी वाटी रवा, त्याच्यासाठी हे एवढा सोडा लागतंय. व्यवस्थित असं आता टाकलं की फेटून घ्यायचं. आणि मी ताटाला तेल लावून घेतले.
आता जर तुम्ही ह्यानं बी फेटलं चमच्यानं तरी पण चालतंय, पण एकदम असं व्यवस्थित एक एका साईडनंच फेटायचं, साईड बदलायची नाही, एकाच साईडनंच फेटून बघा आता पुट पीठ ना आपलं फुलत येतंय, वर येतंय पूर्ण असं व्यवस्थित फेटायचं. जोपर्यंत आपलं पीठ असं फुलत नाही ना तोपर्यंत हे पहा, आणि लगेच टाकून घ्यायचं ताटात. हे पहा असं,
कुठे नाही करायला लागलं असं यूज करायचं चांगलं.
हे पहा, हे असं व्यवस्थित एकदा असं थोडंसं हे करून घेतलं ना की आता कढईत ठेवून द्यायचं. तर त्याच्यासाठी ही कढई जी आहे ना, तर अगोदर असं पाणी गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे मी हे इकडल्याच गॅसचं हे स्टँड ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. थोडंसं पाणी अगोदर गरम होऊ द्यायचं. आता गॅस कमी करून तर हे असं ठेवून घ्या. आता ह्याला पंधरा मिनटं लागते, तर कम्प्लिटली पंधरा मिनटात घडी लावून तुम्ही बघा पंधरा मिनटात ढोकळा तुमचा होऊन जाते. तर ह्याच्यावर हे मी असं हे माझं ह्याचं मापाचं हे ते असं ठेवून घेतलं. ह्याच्यावर आता हे गॅस फास्ट करायचा आणि पंधरा मिनटं ठेवायचं. तर वेट म्हणून मी हे साखरेचा डब्बा ठेवलेला आहे. तुमच्या तुम्हाला काय ठेवायचं तेव्हा वेट थोडंसं ठेवावंच लागतं ह्याच्यावर. तर आता साडे दहा वाजले, तर पावणे अकराला कम्प्लिटली पावणे अकराला आपला ढोकळा होऊन जाते. कंप्लीट पावणे अकरा झालेत. बघा आपला ढोकळा आता तयार झाला आहे. हे बघा किती मस्त छान आणि पूर्ण झाला आहे. किती गॅस पण बंद केला मी. किती छान हे पाहता तुम्ही बघू शकता. हे हाय ह्याला काही काहीच नाही, एकदम छान नंबर एक मध्ये घरगुती सगळ्या ह्याच्यापासून तुम्ही बनवू शकतात. छान झाला झाला. आता ह्याच्यावर आता मस्त अशी फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. तर बघा हे अशा ह्याच्यात मिरच्या टाकून घ्यायच्या, तळलेल्या मिरच्या खूप छान लागतात. मी ह्याच्यावर कोथिंबीर आणि तिळं घालून घेतले. तर तर ह्या आपल्या मिरच्या तुम्हाला जर आवडत असेल आणि छान लागतात बरं का तळलेल्या मिरच्या ह्याच्यासोबत. आणि इकडं मी ह्याची दह्याची चटणी त्याच्यासोबत, तर हेच ह्याच्यामध्येच हे बनवून घेतलं. हे बघा अशी शेंगदाण्याचं कूट घातलं, थोडीशी साखर, मीठ आणि चटणी, बस लाल तिखट. ती अशी आपली दह्याची चटणी. आणि हे आपला ढोकळा कसा वाटला सांगा. या खायला तुम्ही पण नाश्त्याला. तर हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार, कशा आहे सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज होती सुट्टी, लेकरं घरी होते. काय करायचं काय करायचं नाश्त्याला, जसं की तुम्हाला रेसिपी दाखवली पूर्ण, तसं तर तुम्ही बघू शकता. हे आपला घरी मी आपल्या घरच्या सगळ्या साहित्यापासून बनवलेला ढोकळा आहे. बघा कसा मस्त छान असा. आणि त्याच्यासोबत आहे ही आपली दह्याची चटणी. चटणी पण एक नंबरमध्ये झालेली आहे. ढोकळा छान झाला आहे. आणि अशा मिरच्या जर वरी टाकल्या ना तर ह्या तोंडी लावायला आपल्याला ह्याच्यासोबत खूप मस्त लागतात चवीला. मधून कापून घ्यायच्या मिरच्या आणि त्या फोडणीच्या तेलातच टाकून द्यायच्या. तर नक्की एकदा बघा करून. मग विचार करू लागले, लेकरं होते घरी, मग काय करावं काय करावं. चला आता हे तर केलंय, कसा वाटला माझा ढोकळा नक्की कमेंट करून सांगायचा. आणि तुम्ही पण करून बघा, एक नंबरमध्ये होतंय, छान होतंय. मालक सकाळीच गेले, त्यांना चपात्या करून दिल्या. फक्त आज भाजी वगैरे काहीच केली नाही, कारण त्यांच्या बँकेत काहीतरी आहे वाटतं. भात बी असतंय तिथं, पण आपल्याला भात जमत नाही, त्याच्यामुळे पोळ्या घेऊन गेलेत घरून. तर आता कणिक तिंबलेली आहे, आता भाजीला बघते काहीतरी करते. लेकरं घरी इथं जरा उशिराच करावं म्हणले, गरम गरम खाता येतंय हो ना जय? हां, तर चला या ढोकळा खायला तुम्ही पण. आवडला असला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर. तर दुपारच्या सकाळी तर ढोकळा झालाच, आता घरी असल्यामुळे स्वयंपाक नाही. आता दुपारच्या टायमामध्ये मी करायले बघा काहीतरी वेगळं असं. तर सगळं असं मोठं मोठं चिरून घेतलं, ह्याच्यामध्ये जास्त घेतलं आहे मी. लेकरं एक तिकडं हळूच सांगते, हे मुळा मुळा असा खात नाहीत, त्याच्यामुळं मुळ्याचा मसाला राईस भात करायले मी. मुळा, गाजर, गोबी सगळं असं व्यवस्थित चिरून घेतलं आहे. आणि हे आपला कांदा आणि टोमॅटो, त्यांना म्हणले मी खिचडी करायले, त्यांना सांगितलंच नाही मुळा टाकलाय, बटाटे बी टाकले. शिजल्याच्या नंतर कळत नसते लेकरांच्या सगळं खाण्यात यायलाच पाहिजे, त्याच्यामुळं. तर हे बाहेर वापले मसाले टाकते. आज पेस्ट नाही टाकली, मसालेच भरपूर टाकले तर. आणि हे पाणी थोडंसं जास्त घालायचं आणि जास्त घातलं म्हणजे चिकट चिकट छान होती खिचडी. तर चला तांदूळ आणि मीठ घालून घेते त्या खिचडी खायला. तर किचनमध्ये थोडासा कसा बदल करून घेतलाय. हे मिक्सर इथं आणि ओव्हन तिथं ठेवलंय आणि वरी ज्युसर ठेवून घेतलंय. आणि ते आपले तुपाचे दोन डबे, ते त्याच्या एका ह्याच्यात देवाचं तुप आहे, एका ह्याच्यात आपलं खायचं तुप आहे. आणि असं सामान इथलं जे लाकडाचं जे होतं ते मी ते काढून टाकले मैत्रिणींनो, कारण खूप झुरळं असे होऊ लागले त्याच्यामध्ये, लाकडाचं असल्यामुळे मध्ये जाऊन बसू लागली, त्याच्यामुळे मी ते काढले. रात्रीच्या जेवणामध्ये ही आपली अशी मेथीची भाजी टोमॅटो घालून छान अशी <clears throat> आणि ह्याच्यामध्ये मला ही थोडीशी मुगाची डाळ घालायची. तर चला तेल तापले, जिरे मोहरी घालून घेते. आणि आता भाकरी, थोड्याशा चपात्या. दुपारी जसं दाखवलं ना मसाले भात केलता, तेव्हा थोडासा मसाले भात पण उरलाय. तर म्हणलं आता रात्रीच्या जेवणात आता भात वगैरे काही लावायचं नाही, फक्त खिचडी आणि हे सॉरी भाजी आणि पोळ्या आणि आम्हाला दोन भाकरी, बस एवढाच स्वयंपाक आहे रात्रीचा. तर टोमॅटो घालून थोडीशी रस्सा भाजी करायची आहे, मोकळी मोकळी नाही करायची मैत्रिणींनो. तर रस्सा कसं आहे, एवढं अशी सुकी सुकी भाजी अशी नाही खाऊ वाटत ना, त्याच्यासोबत वरण जर असेल किंवा काही पातळ दुसरी आमटी वगैरे असेल तर ती खा वाटती. मग त्याच्यामुळं थोडीशी अशी अंगापुरतं त्याला आदन करून मला करायची भाजी. तर चला डाळ घालून घेते, धुवून घेतली व्यवस्थित अशी, हे पहा. आणि खूप मस्त होती आहे. हिरव्या मिरच्याची करायची, हिरव्या मिरच्याची करा, लाल तिखटाची करायची, लाल तिखटाचीच करा. मी तर लालच तिखटाची करायली आता. जसं ह्याच्यामध्ये भरपूर आता मलाई मेथी करू शकतात किंवा मोकळी मेथी. मेथीची आता जोपर्यंत थंडी ना तोपर्यंत छान भाजी भेटती मैत्रिणींनो, तर तोपर्यंत खाऊन घ्यायची. चला आता एक पाच मिनटं झाकून ठेवते, वाफू देते चांगली. आणि तर बघा छान अशी वाफली भाजी आपली. तर चला तिखट मीठ वगैरे सगळं घालून घेते. आणि दुपारचा भात त्याच्यात काय म्हणते तर मुळा टाकला, हे सांगितलं नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी आवडीने खाल्ला मसाले भात आणि खूप मस्त झालता मैत्रिणींनो. तर आता हे रात्रीच्या जेवणामध्ये भाजी आणि पालेभाज्या, मी जसं की तुम्ही का बघितलंच असेल, पालेभाज्या माझ्याकडे भरपूर प्रमाणात असतात. मी फळभाज्यापेक्षा पालेभाज्यांना जास्त महत्त्व देते मैत्रिणींनो. तर हे शेंगदाण्याचा कूट थोडासा घालून मस्त अशी बघा छान वाफली आपली भाजी. आणि पोळ्या पण करून घ्यायच्यात आता. हे पाणी तर लेकरं असं म्हणजे काय म्हणतात आता काला करून चपातीचा, गरम चपातीचा असेल ना तर एकदम मस्त असं काला करून खाते, तर आवडतीये. अजून थोडंसं पाणी घालते ह्याच्यामध्ये मी. तरी पहा एवढं पाणी असं. तर आता हे बस होतं एवढं. मीठ राहिले टाकायचं, मीठ पण टाकून घेते लगेच, चवीनुसार मीठ.
तर या सगळेजण मेथीची भाजी खायला. तर झाली आपली भाजी मस्त अशी छान झाली आहे. करून बघा तुम्ही पण एकदा मैत्रिणींनो, खूप मस्त चवीला चवीला पण खूप छान लागते. तर झाली, पोळ्या झाल्या, भाकरी झाल्या, सगळं झालं, सगळं आवरून घेतलं. आता वाट बघायली कधी येते तर मिस्टर आज. तर या जेवायला सगळे. हे पाशे इथं असे मिरची भजी भेटतात, मोठ्या मिरच्या असतात त्याच्यामध्ये. हे वडे, त्याच्यासोबत ह्या दोन चटण्या. आणि जसं की म्हणलं लसण संपलाय, लसण घेऊन आले तर त्याच्यात आणल्यात वाटाण्याच्या शेंगा. तर चला जेवायला तर या मैत्रिणींनो जेवायला सगळे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.